नमस्कार मंडळी, Cooking with Bhagyashreeमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आपण आज करणार आहे खीरपुरी. खीरपुरीसाठी लागणारे साहित्य, इथे मी अर्धी वाटी बारीक रवा घेतलेला आहे, वेलची पूड घेतलेली आहे, दूध, साखर, काजू बदाम आणि मनुके घेतलेले आहेत. काजू बदाम असे मी कट करून घेतलेले आहेत आणि थोडंसं तूप लागणार आहे आपल्याला. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आपण एक चमचाभर तूप टाकून घेऊया. आता तुपामध्ये आपल्याला पहिल्यांदा ड्रायफ्रूट्स तळून घ्यायचे आहेत. हे 2 मिनटं ड्रायफ्रूट्स तळून घ्यायचे आहेत. उभे असे लांब लांब कट करून घेतलेले आहेत हे बदाम. थोडा वेळ परतून झालेले आहेत. आता हे काढून घेऊया. बदाम तळायला थोडासा जास्त वेळ लागतो आणि काजू हे करायला नाही लागत, त्यामुळे मी आधी बदाम तळून घेतले, नंतर काजू तळून घेतले, नंतर त्यातच आणखीन एक चमचाभर तूप टाकून मी रवा भाजून घेत आहे. खिरीसाठी शक्यतो जास्त रवा लागत नाही, 2 ते 3 चमचे लागतो. जास्त रवा घेतला की खीर आपली लगेच घट्ट होऊ शकते, मग त्याचा शिरा बनवायचा नाही आहे. त्यामुळे पातळ अशी खीर बनवायसाठी एकदम थोडासा रवा लागतो आणि शक्यतो बारीकच रवा घ्या, एकदम जो बारीक छान असा रवा मिळतो तोच घ्या. मस्त असा छान वास येत आहे तोपर्यंत असा रवा भाजून घेतलेला आहे. आता यामध्येच मी दूध टाकून घेत आहे. दूध टाकून झालेलं आहे. आता यामध्ये मस्त रवा भाजलेला आहे, दूध टाकलेलं आहे. आता यामध्ये मी साखर टाकून घेते. साखर टाकून घ्यायची.
छान असं हलवून घेऊ आपण, साखर टाकून घेतलेली आहे. आता थोडासा बारीक गॅस करून आपल्याला ही खीर शिजू द्यायची आहे 2 मिनिटासाठी. आता खीर शिजत आली की आपण ह्यामध्ये जे तळलेले ड्रायफ्रूट्स आहेत ते टाकून घेऊया. काजू बदाम, वेलची पूड टाकून घ्यायची आहे. मी 2 ठिकाणी ड्रायफ्रूट्स तळले होते, कारण आपण जेव्हा सर्व करतो ना प्लेटमध्ये त्यावेळेस पण देखील वरून आपल्याला ड्रायफ्रूट्स टाकायचे आहेत, त्यामुळे खूपच असं छान दिसतं ते सर्व केल्यानंतर. आता इथं आपली खीर तयार झालेली आहे. एकदम 2च मिनटं शिजू द्यायची, जास्त वेळ पण नाही शिजू द्यायची. मस्त अशी आपली इथं खीर तयार आहे. रव्याची खीर करायला अगदी सोपी आहे ही पद्धत, एकदम छान अशी तयार होते लगेचच. आणि मी बेदाणे देखील तळून घेतलेले आहेत. काजूचे काप उभे चिरून बेदाणे असे तळून घेतलेले आहेत, जेणेकरून आपल्याला खीर सर्व केल्यानंतर त्याच्यावरती असे ड्रायफ्रूट्स टाकून घ्यायचे आहेत. आता इथे मस्त बाउलमध्ये आपण ही खीर सर्व केलेली आहे. आपण जे किशमिश, काजू, बदाम तळून घेतलेले आहेत ते वरून टाकूया. हे पहा, मस्त अशी खीर तयार झालेली आहे. एकदम छान अशी खीर तयार झालेली आहे आपली. अशा प्रकारे आपली ही गोड रव्याची खीर तयार झालेली आहे. चला तर आता आपण पुऱ्यांसाठी लागणारे साहित्य पाहूया. 1 वाटी मैदा, अर्धी वाटी रवा, मीठ, तेल आणि पाणी. आता हे आपण मळणार आहे. रव्या मैद्याच्याच पुऱ्या करायच्या आहेत, एकदम छान अशा होतात. जर तुम्हाला मैदा वापरायचा नसेल तर तुम्ही इथे गव्हाचं पीठ देखील घेऊ शकता. आता मैद्यामध्येच आपण रवा टाकून घ्यायचा आहे आणि हा रवा एकदम बारीक रवा आहे. बारीक रवा घेऊन आपल्याला घ्यायचा आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि तेल टाकून घ्यायचं आहे. तुम्ही हे तेल चांगलं कडकडीत गरम करून घेतलं तरी देखील चालतं, मी ते साधंच तेल टाकून घेतलेलं आहे. हे तेल सर्व पिठाला चांगलं असं हाताने चोळून घ्यायचं आहे. मग लागेल तसं पाणी घालून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. जास्तही घट्ट नाही, जास्तही सैलसर नाही असे आपल्याला हे पीठ मळून घ्यायचे आहे. अगदी पुरीला लागते तसे. याचा एक आपण गोळा बनवून घेऊया. लागेल तसं थोडं थोडं पाणी घालून आपण इथं पीठ मळून घेतलेलं आहे. हे पहा अशा प्रकारचं.
छान असं मस्त मळून घ्यायचं, जेणेकरून आपल्या सगळ्या पुऱ्या एकदम छान फुलल्या जातील, फुगल्या जातील. आणि रवा घातलेला आहे त्यामुळे हे पीठ आपल्याला मळून एक 10 मिनटं असं झाकून ठेवून द्यायचं आहे. आता हे पीठ आपण 10 मिनटं झाकून ठेवणार आहे, नंतर पुऱ्या करायला घेऊया. आता 10 मिनटानंतर हे छान असं मस्त पीठ भिजलेलं आहे आपलं, कसं मऊसूद झालेलं आहे एकदम पहा, अगदी छान असं झालेलं आहे. तर पुरीसाठी लागणारे इथे मी एकसारख्या आकाराचे सर्व गोळे तयार करून घेते, म्हणजे पटपट पुऱ्या लाटल्या जातील आणि तळल्याही जातील. गोळे तयार असतील ना अगदी अगदी पटपट पुऱ्या लाटायला येतात. एकदम मऊसूद झालेला आहे रवा आणि मैदा, फक्त 10 मिनिटंच भिजवून ठेवलेलं होतं. आता इथं सर्व गोळे तयार करून घेतलेले आहेत आणि हे गोळे आपण झाकून ठेवायचे आहेत आणि लागेल तसं आपल्याला एक एक काढून लाटून घ्यायचं आहे, कारण मैदा आणि रवा हा शक्यतो उघडा ठेवला की आकसला जातो. एकसारख्या आपल्याला पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. पुरी ही की नाही शक्यतो जास्त पातळही नाही, जास्त जाडही नाही, अशी मध्यम प्रकारची लाटून घ्यायची आहे. इथे मी एक 2-4 पुऱ्या अशा लाटून घेणार आहे, मग तेल तापायला ठेवणार आहे. मग तेल तापलं की पटपट तळून घ्यायच्या आपण पुऱ्या. मी अशा प्रकारे 2-4 पुऱ्या, एक 4-5 तर पुऱ्या मी आधी लाटून घेते, मग तेल तापायला ठेवलेलं आहे. तेल चांगलं तापलं आहे आपलं, इकडं मी ठेवलं होतं तोपर्यंत तेल चांगलं तापलं आहे. आता नंतर लगेच पुऱ्या तळायला सोडून घेऊया आपण. गऱ्या मैद्याच्या पुऱ्या असतात त्या एकदम पांढऱ्या शुभ्र होतात आणि ज्या आपण गव्हाच्या पिठाच्या पुऱ्या बनवतो ना त्या थोड्याशा लालसर होतात. त्यामुळे फरक काय नाही, एवढंच की गव्हाच्या पिठाच्या एकदम छान आणि मऊ होतात पुऱ्या आणि चवीला पण खूप छान लागतात. पण मैद्याच्या पुऱ्या कशा दिसायला खूप छान दिसतात आणि अशा प्रकारे बनवल्यावर ह्या देखील चवीला छान राहतात आणि अगदी मऊसूद राहतात ह्या पुऱ्या देखील, अजिबात वातड वगैरे होत नाही.
बाकीच्या देखील सर्व पुऱ्या आपण अशाच प्रकारे तळून घेऊया.
दोन्ही बाजूनी तेल टाकून आपल्याला ह्या पुऱ्या अशा छान अशा तळून घ्यायच्या आहेत.
चला तर मग इथे आपल्या गरमागरम पुऱ्या आणि खीर तयार आहे, सर्व करूया. मस्त अशा पुऱ्या आणि खीर तयार झालेली आहे. कशी वाटली रेसिपी नक्की सांगा. रेसिपी जर आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये सांगायला विसरू नका की कशी झाली आहे खीर आणि पुऱ्याची ही रेसिपी. तुम्हाला आवडली तर तुम्ही देखील अशा प्रकारे ट्राय करू शकता. मस्त अशी खीरपुरीची ही रेसिपी आहे. अशाच नवनवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. परत भेटू अशाच एका नवीन आणि छान रेसिपीसोबत आणि व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.